नमस्कार. विक्रांत रवीला लालच दाखवत असतो. तो म्हणत असतो, तू काळजी करू नकोस, मी पैसे भरतो, तू फक्त बिझनेस कर, मी सांगीन त्या पद्धतीने, तुला जे पाहिजे ना ते तू कर, फक्त तू इथे राहा. तेव्हा मात्र रवी बोलतो, मला विचार करावा लागेल. इकडे रिया रवीला म्हणते, रवी असं काय करतोयस तू? अरे डॅड जर का तुझ्यासाठी पैसा ओतायला तयार आहे तर तू ती संधी का नाकारतोस? तेव्हा रिया असं बोलताच रवी बोलतो, असं काय बोलतेस तू? अगं तुझे डॅड आहेत ते, मी असा विचार नाही करू शकत, मी त्यांच्याकडून पैसे नाही घेऊ शकत. तेव्हा रिया बोलते, असं का रवी बोलतोस? रवी ते तुझे सुद्धा डॅडच आहेत ना? तेव्हा रवी बोलतो, हो रिया, पण प्लीज मला या गोष्टीसाठी तू भरीस पाडू नकोस, कारण मला ही गोष्ट पटत नाही आणि माझ्या मनासारखं हे घडणारसुद्धा नाही. तेव्हा मात्र रिया बोलते, रवी मला कळतंय ना, तुम्हाला सगळ्यांना माझ्या डॅडला खूपच त्रास द्यायचा आहे आणि तू सुद्धा हे सर्व मुद्दामूनच करतोयस. तेव्हा रवी बोलतो, रिया प्लीज असं काही नाही आहे, तू असा विचारच करू नकोस आणि तू असा विचार का करतेस? रिया प्लीज स्वतःला शांत कर आणि माझ्या बाजूने विचार कर. जर का तू माझ्या बाजूने विचार केलास तर बरं होईल. तेव्हा मात्र रिया खूपच चिडलेली असते. त्याच वेळेला इकडे निरूपा म्हणत असते, काय चाललंय मला तर समजतच नाही. आता काही मी शांतच बसायचं का? माझ्या रवीला तिकडेच राहून द्यायचं का? नाही नाही, मला हे अजिबात जमणार नाही. काही झालं तरी रवी माझा इथेच आला पाहिजे आणि त्यासाठी मी काही करेन. आणि तेवढ्यात आपल्याला असं पाहायला मिळतं की खूपच मोठ्यानी पंकज निरूपाला बोलतो, मम्मा मम्मा अगं काय करतेस तू, असं कशाला वागतेस? अगं हे सोड सगळं जे काही चाललंय ते. तेव्हा लगेच निरूपा बोलते, गप्प बस तू, अरे तुला समजत नाहीये, रव्या घरात यायला नको का? तेव्हा पंकज बोलतो, कशाला यायला पाहिजे, उलट तो तिथे राहील तर त्यांचा बिझनेससुद्धा सांभाळेलच ना, आणि एकदा जर का तो बिझनेस सांभाळला तर सगळं काही व्यवस्थितसुद्धा होईल. तू प्लीज असा विचार करूच नकोस, तू जरा शांत बसशील मम्मा. तेव्हा निरूपाला खूपच राग आलेला असतो. निरूपा बोलते, गप्प बस, मा मला पैसे मिळण्यासाठी किंवा रवीला बिझनेस मिळण्यासाठी मी माझ्या मुलाला तिकडे नाही राहू देणार, काहीही बोलू नकोस. आणि पंकज एक गोष्ट लक्षात ठेव, काही झालं तरी रवी घरी येणार म्हणजे येणारच. हे ऐकल्यानंतर पंकज बोलतो, ठीक आहे. आणि तेवढ्यात मात्र पंकजच्या पोटामध्ये आवाज यायला लागतो आणि तो तिथे जोरात ओरडतो आणि तिथून पळत सुटतो. त्याच वेळेला सत्या हसायला लागतो. त्यावेळेला निरूपाला मात्र काहीच कळत नसतं.
सत्या म्हणतो, निरूपा काय आहे ना, तुझ्या समोर ही दोघं जण चांगलं दाखवतात, पण बघितलंस किती खोटारडी आहेत ती. तुला कळणार सुद्धा नाही ही माणसं कशी आहेत ती. अगं तू जेवलेस की नाही याचा यांना काहीच फरक पडत नाही. स्वतः मात्र यांनी पावभाजी मागवून खाल्लेन सुद्धा आणि त्याचाच यांना त्रास होतोय. तेव्हा निरूपा सत्याला बोलते, गप्प बस तू. तू काहीही सांगशील आणि आम्ही या गोष्टीवरती विश्वास ठेवू का? माझा या गोष्टीवरती अजिबात विश्वास नाही आहे. आणि तू एक गोष्ट लक्षात ठेव, तू कितीही काही केलंस ना सत्या, तरी मी तुझ्यावरती कधीच विश्वास ठेवणार नाही. तर इकडे सकाळी सकाळी रवी उठल्यानंतर शलाका रवीला बोलते, रवी अरे ऐक माझं. त्यावेळेला लगेच रवी बोलतो, काय ऐकायचं आहे? हे बघा काकू, मला तुमचं काहीच ऐकायचं नाही. तेव्हा रिया बोलते, पण मम्मा काय बोलते ते तरी ऐकून घे, असं डायरेक्ट कसं काय बोलतोस? त्यावेळेला रवी बोलतो, रिया तुझी मम्मा काय बोलणार आहे मला चांगलंच माहिती आहे. रिया प्लीज असा विचार सुद्धा करू नकोस. तेव्हा लगेच रिया बोलते, काय झालंय काय तुला रवी? अरे असं का वागतोयस तू? खरंच मला तुझ्या वागण्याचा अर्थच कळत नाही. तेव्हा रवी बोलतो, हेच जर का मी बोललो तर? तूच विचार कर तुझं वागणं कसं चाललंय ते. रिया तू माझ्या बोलण्याचा जरा विचार कर माझ्या. अगं माझा स्वाभिमान तुला असा धुळीस मिळवायचा आहे का? रिया हे माझं म्हणणं तुला पटत असेल तर बघ. तेवढ्यात विक्रांत रवीच्या समोर एक प्रपोजल मांडतो आणि ते प्रपोजल बघून रवीला खूपच राग येतो. रवी ते प्रपोजल उचलतो आणि विक्रांतच्या तोंडावर मारत बोलतो, बस करा. रियाला एक वेळ ही गोष्ट कळत नसेल पण मला चांगलीच कळते. तुम्ही माझ्या कुटुंबापासून मला लांब करण्याचा प्रयत्न करताय, पण मी मात्र असं होऊ देणार नाही आणि मला हा विषय पटतच नाहीये. प्लीज या सर्व गोष्टी बंद करा. तेव्हा मोठ्याने विक्रांत बोलतो, काय चाललंय रवी तुझं? तू आमच्या मुलीचा नवरा आहेस, तू सेटल असावं एवढंच मला वाटतं. तेव्हा रवी बोलतो, मी सेटलच आहे, तुम्ही नका काळजी करू आणि थोडेच दिवसात मी माझा बिझनेससुद्धा उभा करेनच. तेव्हा लगेच विक्रांत बोलतो, कसा पैसा आहे तुझ्याजवळ? काय आहे ना, हॉटेल उभारायचं म्हटलं तरी पैसा लागतो. तेव्हा रवी बोलतो, त्याची काळजी तुम्ही नका करू, मी बघेन काय करायचं ते. तुम्ही फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा, उगाचच माझ्या मनात काही भरवण्याचा प्रयत्न करू नका. तुम्हाला असं वाटत असेल कदाचित की मी शांत राहिलोय तर तुम्ही जे म्हणाल ते मी करेन, तर अजिबात नाही. मी तुमच्या म्हणण्यानुसार कधीच वागणार नाही आणि प्लीज या गोष्टी इथल्या इथे बंद करा.
तेव्हा मात्र विक्रांतला खूपच राग आलेला असतो आणि विक्रांत बोलतो, काय चाललंय रिया? तुझा नवरा तर आमचा अपमानच करतोय. रिया, हे सर्व बरोबर आहे का? तूच सांग. त्यावेळेला रिया बोलते, प्लीज प्लीज डॅड, तू शांत हो. डॅड प्लीज तू स्वतःला सावर, असं नको करूस. डॅड, तू माझ तुला माझं वागणं कळतंय का? प्लीज शांत हो. तेव्हा लगेच रवी बोलतो, रिया, मी शेवटचं सांगतोय, मी अशा गोष्टी मान्य करणार नाही आणि मला अशा गोष्टी मान्य करण्यात इंटरेस्टसुद्धा नाही. आता तूच ठरव तुला काय करायचं आहे ते. रिया, मी इथे राहणार नाही म्हणजे नाही. तेव्हा रिया बोलते, रवी अरे असं का बोलतोस तू? का माझ्या डॅडचं मन दुखावतोस? तेव्हा लगेच मोठ्यानी रवी बोलतो, मी तुझ्या डॅडचं मन दुखावत नाही. उलट इथे जे काही चालू आहे ना ते मुद्दामून चालू आहे, तुला कळत नाहीये. आणि प्लीज या सर्व गोष्टी इथल्या इथे बंद कर, नाहीतर नको ते होऊन बसेल. तुला समजतंय का? तेव्हा मात्र तिची खूपच चिडचिड झालेली असते. त्याच वेळेला लगेच मोठ्यानी रवी बोलतो, पुरे, मला आता हा विषय वाढवायचाच नाहीये. हा विषय जर का इथल्या इथे बंद झाला तर बरं होईल. आणि प्लीज हा विषय इथल्या इथे बंद करा, नाहीतर नको त्या गोष्टी घडतील. तेव्हा मात्र रवीला खूपच राग आलेला असतो. त्याच वेळेला रवी रियाला म्हणतो, रिया मी शेवटचं विचारतोय, तू माझ्यासोबत येतेस की नाही? तेव्हा रिया बोलते, रवी अरे असं काय करतोस? अरे डॅड जे काही म्हणतोय ना ते जर का तू स्वीकारलंस तर तुझं करिअर सेट होईल, आपलं लाईफ सेट होईल. तेव्हा लगेच रवी बोलतो, याचा अर्थ तुझा माझ्यावरती विश्वास नाही आहे रिया, तुझा तुझ्या डॅडवरती विश्वास आहे ना? तुला काय वाटतं, तुझ्या डॅडनी पैसे दिले आणि मी एखादं हॉटेल उभं केलं तर मी त्या हॉटेलमध्ये अगदी मनापासून काम करत राहील? तर नाही रिया, ती गोष्ट माझ्या मनाला लागत राहील की मी माझ्या सासऱ्यांनी दिलेल्या पैशाच्या याच्यावरती हे सर्व उभं केलंय आणि तुला असं वाटतं की तुझ्या नवऱ्याने या ह्याच्यात जगावं म्हणून. तेव्हा लगेच रिया बोलते, रवी प्लीज असा विचारच का करतोयस तू? रवी मला खरं तर तुझं वागणंच कळत नाहीये. तेव्हा लगेच रवी बोलतो, रिया समजणार सुद्धा नाही, तू तुझ्या परीने विचार करतेस तो अगदी बरोबर आहे, मी चुकीचं म्हणतच नाहीये, पण तू माझ्या परीने सुद्धा विचार कर. जर का तू माझ्या बाजूने विचार केलास तर तुला समजेल ना की तू चुकीचं वागतीयस म्हणून. तेव्हा लगेच रिया बोलते, रवी तुला खरंच असं वाटतंय की मी चुकीचं वागतीये? रवी माझ्या मनात सुद्धा असं काही नाही, मी तुझ्या काळजीनेच बोलत होती. तेव्हा रवी बोलतो, माझी काळजी करायची गरज नाही, यापुढे माझा विचार करूच नकोस आणि मला या विषयावर वाद घालायचा नाही आहे.
तेव्हा मात्र तिची खूपच चिडचिड झालेली असते. तर इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं की त्याच वेळेला विक्रांत रियाला बोलतो, रिया जाऊ देत, तुझ्या नवऱ्याचा बहुतेक आमच्यावरती विश्वास नाही आहे म्हणून तो असा वागतो. तेव्हा लगेच रिया बोलते, डॅड प्लीज, रवी कसा आहे माहिती आहे ना, डॅड प्लीज तू असा विचारसुद्धा करू नकोस. तेव्हा विक्रांत बोलतो, जाऊ देत ना, शेवटी तो तुझा नवरा आहे, तुला काय करायचं ते तू ठरव. आम्ही जे करत होतो ते तुझ्या सुखासाठी, बाकी काही नाही. आणि खरं सांगू का, असा विचारसुद्धा आमच्या मनात नाही आहे. तेव्हा लगेच रिया बोलते, I know dad, खरंच मी सांगते, मला कळतंय, पण डॅड रवीचं वागणं तुला माहिती आहे, रवी सहजासहजी या गोष्टींसाठी तयार होणार नाही. तेव्हा मात्र शलाका बोलते, पण अगं जरा तरी तुझ्या डॅडच्या मनाचा विचार करायला पाहिजे होता त्यांनी. तो जे काही वागतो ते चुकीचं वागतो असं नाही का वाटत तुला? तेव्हा मोठ्यानी रिया बोलते, खरं सांगू तर तुम्हाला त्याचं वागणं चुकीचं वाटत असेल, पण त्याच्या लेखी ते वागणं योग्य आहे. डॅड मला सुद्धा ही गोष्ट नाही पटत आहे आता. आणि तेवढ्यात रवी बॅग घेऊन बाहेर आलेला असतो. रवी लगेच रियाला बोलतो, रिया ठरव तुला काय करायचं आहे ते, कारण मी आता इथे राहू शकत नाही. तेव्हा रिया बोलते, रवी रवी शांत हो, अरे असं काय करतोस तू, रवी प्लीज स्वतःला शांत कर. तेव्हा लगेच रवी बोलतो, मला शांत व्हायचं नाही रिया, तू काय ठरवलंयस तेवढं फक्त मला सांग. त्यावेळेला लगेच मोठ्यानी रिया बोलते, मी काय ठरवलंय, मी जे ठरवलंय ना ते तुला कधीच पटणार नाही. तेव्हा लगेच रवी बोलतो, मग ठीक आहे तुझी इच्छा. तेव्हा लगेच रिया बोलते, रवी अरे असं का बोलतोस, तुटकपणे का वागतोस, मी जो काही विचार करेन तो आपल्या भल्याचाच विचार करेन ना. तेव्हा लगेच रवी बोलतो, ठीक आहे, तू जर का भल्याचाच विचार करत असशील तर प्लीज लवकरात लवकर कर, कारण मला तुझ्या या गोष्टीच पटत नाही आहेत तर तुझं वागणंसुद्धा पटत नाही आहे. त्यावेळेला लगेच रिया बोलते, रवी मला समजतंय तुझं वागणं, मला कळतंय तुझ्या मनातील भावना, पण प्लीज माझ्या मनातील सुद्धा भावना समजून घे ना, मला खरंच या गोष्टीचा खूप त्रास होतोय. तेव्हा मात्र रवी बोलतो, रिया मी तुझ्या मनातील भावना समजून घेतो म्हणून तर दोन दिवस इथेच राहिलो, पण प्लीज आता मला इथून जाऊ देत, मला इथे थांबवण्याचा प्रयत्न करू नकोस, आणि जर का तसा प्रयत्न करत असशील तर प्लीज रिया मी तुझं नाही ऐकणार.
आणि रवी घराबाहेर पडत असतो. त्याच वेळेला विक्रांत स्वतःशीच बोलतो, बरं झालं हा जातोय ते, मला हेच पाहिजे होतं, हा इथून गेलाच पाहिजे होता. आता कसं रिया आमच्या जवळच राहणार. त्यावेळेला शलाका रियाला काही बोलणार तेवढ्यात रिया रवीला हाक मारते, रवी थांब, कुठेही जायची गरज नाही तुला. रवी थांबशील का जरा? तेव्हा लगेच रवी बोलतो, रिया काय झालं? हे बघ रिया, मी इथे थांबणार नाहीये, मी इथे राहणार नाहीये. तेव्हा लगेच रिया बोलते, नको थांबूस, पण मला तर घेऊन जाशील ना? त्यावेळेला विक्रांत बोलतो, रिया अगं काय बोलतेस तू, म्हणजे तू सोबत चाललीस का? तेव्हा लगेच रिया बोलते, हो डॅड, मी रवीसोबत जाणारच, मी रवीवरती प्रेम करते डॅड, मी त्याच्याशिवाय नाही राहू शकत. तेव्हा शलाका बोलते, आणि आमचं काय रिया, आमचा काही विचार केलायस का? तेव्हा रिया बोलते, हो ना.